शेतकरीसुद्धा मागण्या करतायत की कर्जमाफी व्हावी किंवा या
गेलेली आहे, पिकही वाहून गेलेलं आहे, ज्यांच्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे, अशी ती दोन गावं आहेत.
शेतकरी असतील, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली पाहायला मिळत आहेत आणि त्या कुटुंबापर्यंत मदत पोहोचवणं प्रत्येक क्षेत्रातली अनेक वेगवेगळी मंडळी मदत पोहोचवत आहेत आणि यशवाडी संस्थांच्या वतीने सुद्धा मदत पोहोचवली जाते आहे. आणि यशवाडी संस्थांचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय 1008 स्वामी शिवेंद्रजी चैतन्यजी महाराज आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. स्वामीजी, सध्या या किट घेऊन जात आहेत, तर कुठल्या कुठल्या गावामध्ये किट घेऊन जाणार आहेत?
परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील थार आणि वांगी पुरानं क्षतिग्रस्त झालेली दोन गाव आहेत, ज्यांची जमीनही खरडून गेलेली आहे, पिकही वाहून गेलेलं आहे, ज्यांच्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे, अशी ती दोन गावं आहेत. तहसीलदार, ग्रामसेवक यांच्या माध्यमातून त्यांची यादी मागवलेली आहे आणि त्या यादीनुसार श्री त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी संस्थान या संस्थांच्या वतीनं कोला त्या दोन गावांना मदत करण्यात येणार आहे.
संस्थान आणखी कुठले उपक्रम राबवतं किंवा हे आता पूरग्रस्त परिस्थितीमध्ये संस्थांच्या माध्यमातून किट दिली जाते, तर संस्थान अशा पद्धतीचे कुठले सामाजिक उपक्रम राबवत असतात?
ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्याही काळामध्ये संस्थांच्या वतीने 1 लाख रुपयाचा धनादेश चेक मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिलेला होता. आता पूरग्रस्तांसाठी एक मदतीचा हात म्हणून अन्नधान्याचं त्या ठिकाणी किट वाटप करण्यात येत आहे आणि पुन्हा संस्थांच्या वतीने पूरग्रस्तांच्या मदतीसाठी 1 लाख रुपयाचा धनादेश चेक देण्यात येणार आहे.
म्हणजे 1 लाख रुपये पुन्हा पूरग्रस्तांच्या मदतीला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिली जाणार आहेत. तर या किटमध्ये सध्या काय काय आहे त्यांना म्हणजे दिलं जात आहे?
पीठमध्ये जवळपास 6 ते 7 किलो गव्हाचं पीठ आहे, 2 किलो साखर आहे, 2 किलो तांदूळ आहेत, 1-1 किलो तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि जे काही मीठ आहे, हळदी आहे, तेल आहे, साबण आहे, टूथपेस्ट आहे, ब्रश आहे, चिवडा आहे, पोहे आहेत, मुरमुरे आहेत, असं सामान्य जीवन उपयोगी वस्तू त्यांचं वाटप करण्यात येणार आहे.
म्हणजे दिवाळी आता सध्या येते आहे आणि दिवाळीच्या अनुषंगाने जे काही सध्या आता घरात किराणा लागतो त्या पद्धतीनं संस्थांच्या वतीनं दिला जातो आहे. आणि स्वामीजी, आता एक सर्वत्र एक चर्चा होते आहे की जी की सरकारला अनेक शेतकरीसुद्धा मागण्या करतायत की कर्जमाफी व्हावी किंवा यामध्ये नुकसान जे झालं आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाढ व्हावी. संस्थांच्या वतीने तुम्ही काय सांगणार आहात?
नक्कीच, कारण वेगवेगळ्या उद्योगपतीसाठी सरकार बऱ्याच वेळा कर्जमाफी करते, परंतु ज्यांना अत्यावश्यक कर्जमाफी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी, ती तात्काळ करणं गरजेचं आहे आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना तात्काळ दीपावलीच्या अगोदर सरकारच्या वतीने मदत करणं गरजेचं आहे.
सरकारच्या वतीने मदत होणं गरजेचं आहे. आपण दाखवतोय की इकडे जर बघितलं ही गाडी आपण घेऊन जातो आहोत तर यामध्ये त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी संस्थान पूरग्रस्तांना मदत असं ह्या किटवरती म्हणजे छापील लिहिलं गेलेलं आहे. आणि मध्येही तुम्हाला दाखवतो की किती किट आहेत आणि त्याचबरोबर ही सगळी आजूबाजूला जी मंडळी उभी आहे ही सर्वजण सध्या त्या थार आणि तिथल्या वांगी या गावामध्ये पोहोचणार आहेत. आणि या अशा पद्धतीच्या किट घेऊन सध्या संस्थांच्या वतीने आम्ही तिकडे पोहोचतो आहोत. तिथे गेल्यानंतरही तुम्हाला सर्व फुटेज पाहायला मिळतील. आणि हे सर्व बांधव जर बघितले तर आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि यांच्याही काय भावना आहेत, काय सध्या जर संस्थांचं मदत करतच आहे आणि संस्थांच्या या मदतीच्या सोबत आपणही थार मांगणगाव या ठिकाणी म्हणजे थार वांगी या ठिकाणी गेल्यानंतर पुन्हा मी तुम्हाला लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत देत राहणार आहे. असंच आपण भेटत राहूया. आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करेल. आणि स्वामीजींच्या माध्यमातून सरकारला सुद्धा सांगण्यात आलं आहे की ज्या पद्धतीनं तुम्हाला शक्य होईल की कर्जमाफी असेल किंवा मदतीमध्ये भरघोसपणे वाढ व्हावी अशी ही मागणी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने स्वामीजींनी केलेली आहे. भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.